नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही फ्री व्हॉट्सअपचा जो ग्रुप आहे त्यामध्ये सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच जर आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर काही सीट ह्या शिल्लक आहेत, ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही जॉईन हे होऊ शकता. महत्त्वाचा मुद्दा आपण बघूया, MCC all India 15% government आणि 100% डीम्ड MBBS आणि BDS साठी आजपासून हे राऊंड स्टार्ट झालेले आहेत. 3-4 वाजतापासून साईट ही चालू झालेली आहेत. ओके, तर आता यामध्ये काही रूल्स काय आहेत आणि इन्फॉर्मेशन ब्रोशरनुसार काय रूल्स आहेत हे आपण सविस्तर बघूया. आता सर्व जसे इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये दिलेलं आहे तसे 4 राऊंड हे होणार आहेत. फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि स्टे व्हॅकन्सी एक हा राऊंड होणार आहे. आता त्यामध्ये नियम काय असतील? फर्स्ट राऊंड मध्ये आता कोणते कोणते विद्यार्थी पार्टिसिपेट कोणत्या कोणत्या विद्यार्थ्याला होत आहे, जे विद्यार्थी क्वालिफाय असतील ते विद्यार्थी सर्व डीम कोट्यामध्ये सुद्धा तुम्ही क्वालिफाय हे होऊ शकता, म्हणजे रजिस्ट्रेशन हे करू शकता. आता ज्या विद्यार्थ्यांना 15% गव्हर्नमेंटमध्ये ट्राय करायचं असेल MBBS आणि BDS साठी, त्या विद्यार्थ्यांना SC ST OBC विद्यार्थी असतील तर त्यांना 5,500 रुपये डिपॉझिट पे करावं लागेल आणि जे विद्यार्थी जनरल कॅटेगरीचे असतील त्यांना 10,500 हे तुम्हाला डिपॉझिट पे करावं लागेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना फक्त 100% डीम्ड कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्यांना 2,05,000 हे डिपॉझिट तुम्हाला जमा करावं लागेल. त्यामध्ये तुमचं रिफंड हे 2 लाख रुपये तुमचं डिपॉझिट रिफंड होईल आणि 5,000 हे रिफंड होणार नाहीत. आता फर्स्ट राऊंडला जर ऍडमिशन झालं तर त्याचे रूल्स हे कसे असतील आपण बघितले तर, आता एखाद्या विद्यार्थी जर पार्टिसिपेट झाला, त्या विद्यार्थी आता रजिस्ट्रेशन करेल, नंतर चॉईस फिलिंग होईल आणि त्यानंतर 23 तारखेला अलॉटमेंट शीट लागेल आणि 29 तारखेपर्यंत त्यांना हे ऍडमिशन घ्यायचे, बरोबर आहे. फर्स्ट एखाद्या विद्यार्थ्याचं बजेट जर कमी असेल आणि त्याला एखादं कॉलेज ज्या कॉलेजची फी 22 लाख ते 25 लाख फी असेल, आता ते जर कॉलेज फर्स्ट राऊंडला अलॉट झाला असेल तर मग विद्यार्थी घाबरून जातो, आता त्या कॉलेजला जायचं आणि प्रोसिजर काय करायची, का ऍडमिशन हे घ्यावंच लागेल, तर तसं काही करण्याची गरज नाहीये. फर्स्ट राऊंडला तुम्हाला फ्री एक्झिट आहे. ओके, फर्स्ट राऊंडला जर तुमचं कॉलेज, फर्स्ट राऊंडला जर तुमचं ऍडमिशन होत असेल तर फ्री एक्झिट आहे, त्या कॉलेजला सुद्धा तुम्हाला जाण्याची गरज नाही. ओके, आता सेकंड राऊंडला जर तुमचं ऍडमिशन झालं तर सेकंड राऊंडला तुम्हाला तिथे ऍटलीस्ट तिथे जाऊन प्रोसिजर तरी करावी लागेल, म्हणजे जे काही तुमचे डॉक्युमेंट आहेत, जे काही डीडी आहे त्या पेमेंटचा डीडी आणि डॉक्युमेंट तिथे जाऊन तुम्हाला जमा करावं लागेल. कॉलेज तुम्हाला विचारेल की तुम्हाला ऍडमिशन हे कन्फर्म करायचं आहे का नाही. जर ऍडमिशन कन्फर्म करायचं असेल तर रिटेन्शन फॉर्म भरून तुम्ही ऍडमिशन कन्फर्म करू शकता. ऍडमिशन जर कन्फर्म करायचं नसेल तर तुमची शीट ही होल्ड केली जाते आणि थर्ड राऊंडला तुम्ही अपग्रेडसाठी दुसरे कॉलेज हे नवे टाकू शकता. जे कॉलेज तुम्ही टाकले तर त्या कॉलेजपेक्षा जे कमी फीचे कॉलेज आहे तेच तुम्हाला वर टाकावं लागेल. जर तुम्ही त्या मेरिटमध्ये बसले तर तुम्हाला ते कमी फीसचं जे कॉलेज आहे आता ते कॉलेज मिळेल. ऍक्च्युली कमी फीसचे जे कॉलेज आहे त्या कॉलेजचा कट ऑफ हा जास्त जात असतो. त्यानुसार जर तुम्हाला अपग्रेडेशन झालं तर कॉलेज हे तुम्हाला वरचं मिळू शकते. या पद्धतीने सर्व आपण काउन्सिलिंग करू शकतो. आणि जर तुम्हाला थर्ड राऊंडला जर ॲडमिशन मिळालं, फॉर एक्झाम्पल थर्ड राऊंडला जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं तर थर्ड राऊंडला तुम्हाला ॲडमिशन घ्या किंवा जी 2024ची प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमधून तुम्हाला बाहेर पडावं लागेल. हे सुद्धा लक्षात विद्यार्थ्यांनी घ्यायला पाहिजे. जर ॲडमिशन मिळालं तर घ्यायलाच पाहिजे किंवा 2024 ची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे त्यामधून तुम्हाला बाद व्हावं लागेल, हे विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवावं. स्टे व्हॅकन्सी राऊंड जो फोर्थ स्टे व्हॅकन्सी राऊंड आहे तर त्या राऊंडला प्रोसेस कशी असेल तर बघूया आपण. स्टे व्हॅकन्सी राऊंडला एखादं की तेव्हा जे तुम्ही चॉईस फिलिंग करणार आहात ते सर्व एकदम व्यवस्थितच तुम्हाला चॉईस फिलिंग करावी लागेल. जर सीट अलॉट झाली तर घ्यावंच लागेल. जरी तुम्ही घेतली नाही आणि जर रिपीट करायचा प्रयत्न करत असाल तर 2025च्या सुद्धा नीट परीक्षेसाठी तुम्हाला बसता येणार नाही. हे नियम इन्फॉर्मेशन ब्रोशरनुसार आहेत. तर यामध्ये माहितीमध्ये जर काही वाटलं असेल योग्य तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. आणि जर काही वाटलं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करून सांगू शकता. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.